आता हे तर स्पष्ट झालेलं आहे की तीनशे संत महात्मे हे मंचावरती बसणार आहेत. राजेश पांडे आहेत आपल्यासोबत, जे ह्या सगळ्या व्यवस्थेचं काम पाहत आहेत. तीस हजार खुर्ची आहेत ना?
हां, खरं म्हणजे चाळीस हजारपेक्षा जास्त आसन क्षमता आहे या ठिकाणी या सगळ्याच्यात.
बरं. आणि मग महाराष्ट्रभरातनं निमंत्रित आहे
संपूर्ण महाराष्ट्रातनं महायुतीच्या सर्व पक्षाचे सर्व प्रमुख पदाधिकारी, सर्व जिल्हा अध्यक्ष, सर्व आमदार, माजी आमदार, <clears throat> खासदार, माजी खासदार सगळ्यांना निमंत्रित करण्यात आलेलं आहे सगळ्याच्या ते.
आणि आसन व्यवस्था पण मला वाटतं वेगवेगळ्या पद्धतीची आहे.
हा, वेगवेगळ्या प्रकारचे म्हणजे दोन तीन प्रकार आहे. काही विशेष मान्यवर बोलवले आहेत, काही आमचे सगळे माजी पदाधिकारी आहेत, आत्ताचे पदाधिकारी आणि कार्यकर्ते आहेत, अशा अर्थाने ते केलेलं आहे त्याच्यात.
हम्म. हम्म. म्हणजे सुरुवातीला बसतील ते आत्ताचे असलेले मंत्रीगण, आमदार वगैरे.
हां, हो हो पहिल्या याच्यामध्ये सगळे आत्ताचे आमदार, आत्ताचे सगळे खासदार, माजी मंत्री असे सगळेजण बसतील त्या सगळ्याच्यात.
हम्म. राईट.
तसे
आणि ते लाडक्या बहिणी आणि लाडके भाऊ ते पण असणार आहेत?
सगळ्या लाडक्या बहिणी, सगळे लाडके भाऊ सगळेच असणार आहेत आणि लाडक्या बहिणी मोठ्या संख्येने येत आहेत या सगळ्याच्यामध्ये.
राईट. बरं, किती त्यांना आपण त्यांना काही स्पेशल इन्व्हायटेशन पाठवलं?
<clears throat> नाही, सगळ्यांना कार्यकर्त्यांच्या माध्यमातून जे गेलंय, ज्यांनी ज्यांनी इच्छा व्यक्त केली सगळ्यांना बोलवलेलं आहे. काहींना आणण्याची पण व्यवस्था केलेली आहे त्या ठिकाणी. असं केलं
बरं, मग त्यात वेगळ्या त्यांची बसण्याची पण वेगळी व्यवस्था आहे, सगळ्या एकत्रित बसणार.
नाही नाही बसती एकत्र बसती सगळे एकत्र, कारण असं बसण्याचे फार प्रकार नाही ना. सुरुवातीला हे आमदार, खासदार, माजी खासदार, विशेष निमंत्रित आणि बाकी सगळे कार्यकर्ते असं आहे त्याचं.
हम्म. ओके. आता काल मी बातमी अशी वाचली की देशभरातले मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री आणि केंद्रीय मंत्री येणार आहेत. कोण कोण असणार आहेत, किती जण असतील?
नाही, जवळजवळ मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री एन डी एचे जवळजवळ सगळे, तीन चार जण सोडले तर मला वाटतं सगळेच जण येत आहेत. केंद्रीय मंत्र्यामध्ये माननीय अमित शहाजी आहेत, माननीय नड्डाजी आहेत, माननीय राजनाथ सिंग आहेत, सगळे म्हणजे जे प्रमुख मंत्री आहेत ते सगळेच असणार आहेत. केंद्रीय मंत्री अश्विनी वैष्णवजी आहे, भूपेंद्र यादव आहेत, सर्व जवळजवळ चौदा पंधरा केंद्रीय मंत्री आहेत, जवळजवळ तीस पर्यंत मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री असे सगळेजण त्याला असणार आहेत.
हम्म. नितीश कुमार असणार आहेत?
नितीश कुमार येणार आहेत,
ओके, नितीश कुमार इकडे, चंद्राबाबू आणि हे.
चंद्राबाबू येत आहे, नितीश कुमार येत आहे, म्हणजे कन्फर्मेशन तरी आहे, सगळे येत आहेत. तसे उपमुख्यमंत्री सगळे येत आहेत, मोहन यादव येत आहेत, राजस्थानचे मुख्यमंत्री येत आहेत, सर्वच येत आहेत. म्हणजे त्याचे
होय. आणि मला असं सांगण्यात आलं की ह्याचा आपण एक विशिष्ट असा मुहूर्त काढलेला आहे, पाच वाजून सव्वीस मिनिटांनी सुरू होऊन काहीतरी सहा शेहेचाळीसच्या आत ते संपवाय, असं काही आहे?
इतकं डिटेल माझ्याकडे नाही आता पण काहीतरी मुहूर्त असेल, पण तो किती वाजता आणि किती वाजता मला माहिती नाही.
राईट. आणि
म्हणजे मोदीजी आल्यानंतरच शपथविधी होईल.
आणि माननीय पंतप्रधान किती वाजता येतील?
आत्ता तरी सव्वा पाच ते साडेपाचच्या दरम्यान ते येतील व्यासपीठावर,
सव्वा पाच ते साडेपाचच्या दरम्यान व्यासपीठावरती येतील. आणि त्यांचं टेक ऑफ कधी आहे नंतर?
तर त्याची एवढं डिटेल नाही.
शुभेच्छा तुम्हाला पुन्हा.
Thank you.
इतक्या सगळ्या नियोजनाचे सगळे तपशील हे तुम्ही एन डी टी व्हीवरती पाहताय. Cameraman Arvind Sameer, Rahul Kulkarni, N D T V Marathi, Mumbai.